राऊतांच्या पुस्तक प्रकाशनाला पवार येतील का असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण पवारांवरच्या टीकेनंतर ते हा प्रश्न उपस्थित झालाय. उद्धव गटाचे खासदार संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं आज प्रकाशन होतोय. प्रकाशन सोहळ्याला Sharad Pawar निमंत्रित आहेत, मात्र गेल्या काही दिवसांपासून संजय राऊत यांनी पवारांवरती टीका सुरू केली आहे. अशा स्थितीमध्ये पवार काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
मैं पवार साहब के साथ रहा, मैं हमेशा पवार साहब के साथ दिल्ली में रहता हूँ। हम एक साथ ही बैठते हैं, एक साथ काम करते हैं। मैं जानता हूँ पवार साहब को, उनकी जो विचारधारा है वो भारतीय जनता पार्टी आर एस एस से मेल नहीं खाती। पवार साहब अकेले रहेंगे, वापस खड़े रहेंगे, उनकी पार्टी खड़ी करेंगे, लेकिन BJP के साथ कभी नहीं जाएंगे, ये मेरा मेरा विश्वास है।
आज राऊतांच्या पुस्तकाचं प्रकाशन होतंय आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आत्ता माझ्यासोबत संपर्कामध्ये आहेत. महेंद्र, राऊतांच्या पुस्तकाचं प्रकाशन सुरू होतंय, किती वेळामध्ये ह्या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि त्या ठिकाणी आत्ता कोणी आलेलं आहे का, उपस्थित लोक त्या ठिकाणी झालेली आहेत का, काय माहिती आहे?
प्रशांत सर, पुस्तकाचं प्रकाशन आहे, हा बहुचर्चित असं पुस्तक आहे. त्याचं प्रकाशन आज सहा वाजता होणार आहे. या कार्यक्रमाला सहा वाजता सुरुवात होणार आहे. मात्र या ठिकाणी अद्याप तरी जे आहेत ते कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात येणार आहेत आणि जे निमंत्रित आहेत त्यांनाही या ठिकाणी आमंत्रित केले, तेही या ठिकाणी थोड्या वेळात जमण्यास सुरुवात होईल. मात्र पाहायला गेलं तर आज जे आहे ते या पुस्तक प्रकाशनात संजय राऊत हे काय भाष्य करतील ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण ईडीने जे का जामीन प्रकरणामध्ये जी जमीन घोटाळा होता पत्राचा, त्या जमीन जमीन प्रकरणामध्ये ते ईडीने त्यांना अटक केलं होतं आणि शंभर दिवसाहून अधिक जो काळ होता तो त्यांनी तुरुंगात काढला होता आणि त्याच घटनेवर स त्याच भाष्य करणार आहेत. त्या पुस्तकावरती सगळं ते लिखले लिहिलेलं असणार आहे आणि त्या पुस्तकात काय आज न वेगळं नवीन काही पाहायला मिळतं का, त्यावर काय भाष्य करतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
सोबत या पुस्तक प्रकाशनाला Sharad Pawar जे ज्येष्ठ नेते, राष्ट्रवादी शरद पवारच्या गटाचे अध्यक्ष आणि Uddhav Thackeray जे ते ठाकरे गटाचे पक्षप्रमुख आहेत आणि त्याचबरोबर आहेत ते तृणमूल Congress चे खासदार साकेत गोखले आणि ज्येष्ठ जे ते लेखक जावेद अख्तर ह्या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे.
जी जी
त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर Uddhav Thackeray जे ते सिंदूर जो पहलगाममध्ये झालेला हल्ला होता त्यानंतर या प्रकरणामध्ये भारताने जे यश मिळवलं होतं, भारताने जो अटॅक केला होता, त्या हल्ला केला होता, त्यानंतर ते प्रथमच Uddhav Thackeray अशा जाहीर कार्यक्रमात येणार आहेत आणि आज Uddhav Thackeray ही काय कार्यक्रमात भाष्य करणं तेही महत्त्वाचं असणार आहे.
जी नक्कीच, धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.
प्रशांत सर.
तर संजय राऊतांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईमध्ये पार पडतंय आणि या कार्यक्रमाला राजकारणातले तसेच इतर क्षेत्रातनंही दिग्गज उपस्थित राहतील असं समजतंय. तर राऊतांच्या पुस्तक प्रकाशनाला पवार येतील का असा देखील एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.